तुम्हाला माहिती आहे का, स्वतः प्रभू श्रीरामांनी एक व्रत केलं होतं लंकेवर विजय मिळवण्याआधी. होय, समुद्र पार करण्यासाठी, रावणावर विजय मिळवण्यासाठी श्रीरामांनी विजया एकादशीचं व्रत केलं होतं आणि ह्याच व्रताच्या प्रभावामुळे अशक्य वाटणारा समुद्रही त्यांच्यासमोर झुकला. आज आपण जाणून घेणार आहोत विजया एकादशीची संपूर्ण कथा, तिचं गुपित, तिचा विधी आणि ती तुमचं जीवन कसं बदलू शकते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे हे व्रत केल्यावर तुमच्या आयुष्यात काय चमत्कार होऊ शकतो. हिंदू धर्मात एकादशीचे व्रत अत्यंत पवित्र आणि फलदायी मानले जाते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात, शुक्ल पक्षातील आणि कृष्ण पक्षातील. फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. या एकादशीचे व्रत केल्याने सर्व संकटावर विजय मिळतो, पापांचा नाश होतो आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. ही कथा भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिराला सांगितली असल्याचे पुराणांत वर्णन आहे. धर्मराजाची जिज्ञासा. एकदा धर्मराज युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांना म्हणाले, हे माधवा, फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव काय आहे? तिचे महत्त्व आणि तिची विधी मला सविस्तर सांगावे. तेव्हा श्रीकृष्ण स्मितहास्य करून म्हणाले, हे राजन, ही एकादशी विजया एकादशी म्हणून ओळखली जाते. तिचे व्रत केल्याने मनुष्याला प्रत्येक कार्यात विजय प्राप्त होतो. आता मी तुला तिची पवित्र कथा सांगतो. श्रीराम आणि समुद्र. त्रेतायुगात भगवान विष्णूंनी श्रीराम अवतार धारण केला होता. रावणाने माता सीतेचे अपहरण करून तिला लंकेत नेले होते. च्या शोधार्थ श्रीराम आणि लक्ष्मण वनात फिरत होते. नंतर त्यांची भेट हनुमान, सुग्रीव आणि वानरसेनेशी झाली.
हनुमानाने लंकेत जाऊन सीतेचा शोध लावला आणि परत येऊन श्रीरामांना सर्व वृत्तांत सांगितले. त्यानंतर श्रीरामांनी लंकेवर चढाई करण्याचा निश्चय केला. परंतु मध्ये विशाल असा समुद्र आडवा होता. समुद्र ओलांडल्याशिवाय लंकेत जाणे अशक्य होते. वानरसेना चिंतेत पडली. श्रीराम समुद्रकिनारी आले. त्यांनी समुद्रदेवाला प्रार्थना केली. तीन दिवस उपवास करून त्यांनी समुद्राला मार्ग देण्याची विनंती केली. तरीही समुद्र शांतच राहिला. तेव्हा श्रीरामांनी क्रोधाने धनुष्य उचलले आणि बाण चढविला. समुद्रदेव भयभीत झाले. ते तात्काळ प्रगट झाले आणि म्हणाले, हे प्रभू, मी जलस्वरूप असल्यामुळे स्थिर मार्ग देऊ शकत नाही. पण आपण आपल्या सेनेसह समुद्रावर सेतू बांधा. नल, नील यांच्या सहाय्याने ते संभव आहे. तरीही श्रीरामांच्या मनात शंका होती. समुद्रावर विजय कसा मिळवावा? तेव्हा लक्ष्मण म्हणाले, हे भ्राता, या समुद्राजवळ एक महान ऋषी राहतात. नाव बगदाल्भ आहे. आपण त्यांच्याकडे जाऊन उपाय विचारावा. बगदाल्भ ऋषींचा सल्ला श्रीराम आणि लक्ष्मण ऋषींच्या आश्रमात गेले. त्यांनी नम्रतेने त्यांना प्रणाम केला. श्रीराम म्हणाले, हे महर्षी, आम्ही लंकेत जाण्यासाठी समुद्र पार करू इच्छितो. कृपया असा उपाय सांगा की आम्हाला विजय प्राप्त होईल. बगदाल्भ ऋषी म्हणाले, हे रघुनंदना, फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षातील विजया एकादशीचे व्रत करा. हे व्रत केल्याने तुम्हाला सर्व कार्यात विजय मिळेल. विजया एकादशीचे विधी ऋषींनी पुढीलप्रमाणे विधी सांगितला. दशमीच्या दिवशी शुद्ध आहार घ्यावा आणि ब्रह्मचर्य पाळावे. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूंची पूजा करावी. एका कलशाची स्थापना करावी. त्या कलशावर नारळ ठेवावा. कलशात पवित्र जल भरावे आणि त्यात पाच पानांचे पत्र टाकावे. भगवान विष्णूंची फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून पूजा करावी. दिवसभर उपवास करून रात्रभर जागरण करावे. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना दान देऊन व्रत पूर्ण करावे.
या व्रताच्या प्रभावाने तुम्हाला नक्कीच विजय मिळेल, असे ऋषींनी सांगितले. श्रीरामांनी केलेले व्रत. श्रीरामांनी बगद बगदाल्भ ऋषींच्या सांगण्यावरून विजया एकादशीचे व्रत केले. संपूर्ण वानरसेनेनेही भक्तिभावाने व्रत पाळले. दुसऱ्या दिवशी द्वादशीला त्यांनी ब्राह्मणांना दान दिले आणि समुद्रावर सेतू बांधण्यास सुरुवात केली. नल आणि नील यांच्या स्पर्शाने मोठमोठे पर्वत आणि दगड पाण्यावर तरंगू लागले. संपूर्ण सेना समुद्र ओलांडून लंकेत पोहोचली. यानंतर भीषण युद्ध झाले. अखेरीस श्रीरामांनी रावणाचा वध करून माता सीतेची सुटका केली. हा सर्व विजय विजया एकादशीच्या प्रभावामुळेच संभव झाला. व्रताचे महत्त्व. श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे युधिष्ठिरा, जो मनुष्य श्रद्धेने विजया एकादशीचे व्रत करतो त्याला प्रत्येक क्षेत्रात विजय मिळतो. त्याचे पाप नष्ट होतात. त्याला कीर्ती, यश आणि अखेरीस मोक्ष प्राप्त होतो. या एकादशीचे व्रत केल्याने शत्रूंवर विजय मिळतो. न्यायालयीन किंवा वादातील अडचणी दूर होतात. मानसिक शक्ती वाढते. घरात सुख समृद्धी नांदते. एका भक्ताची कथा. पूर्वी एका नगरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत धर्मपरायण पण गरीब होता. एकदा त्याला मोठे संकट आले. त्याच्या शेतावर दुसऱ्याने बेकायदेशीर ताबा घेतला. न्यायालयात खटला चालू होत झाला. ब्राह्मण निराश झाला. तेव्हा एका संताने त्याला विजया एकादशीचे व्रत करण्यास सांगितले. त्याने श्रद्धेने व्रत केले. काही दिवसांतच खटल्यात त्याचा विजय झाला. त्याचे शेत त्याला परत मिळाले. तेव्हापासून तो प्रत्येक वर्षी विजया एकादशीचे व्रत करू लागला आणि सुखाने जीवन जगू लागला. आध्यात्मिक संदेश. विजया एकादशी केवळ बाह्य विजयासाठी नाही, तर अंतर्मनातील विकारांवर विजय मिळवण्यासाठी आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर यांवर विजय मिळवणे हेच खरे यश आहे.
भगवान विष्णूंची भक्ती आणि उपवास यांद्वारे मन शुद्ध होते आणि आत्मबल वाढते. या कथेतून आपल्याला असाच निष्कर्ष निघतो की विजया एकादशी ही श्रद्धा, संयम आणि भक्ती यांचे प्रतीक आहे. श्रीरामांनी स्वतः हे व्रत करून विजय प्राप्त केला, यावरून तिचे महत्त्व स्पष्ट होते. भक्तिभावाने हे व्रत करतो त्याच्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि त्याला यश, समाधान आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. म्हणूनच प्रत्येकाने विजया एकादशीचे व्रत श्रद्धेने करावे आणि भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करावी. जय श्रीराम, जय श्री विष्णू. विजया एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मग भक्त मंडळी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.